राम राम मंडळी, कदमवाडी इथं भव्य दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं मैदान रंगत चाललंय ना आणि नुसतं रंगत चाललं नाही, गटाला एक से बडकर एक आणि टॉप लढते आपल्या सगळ्यांना बघायला मिळायला लागले. त्या खऱ्या अर्थानं चांगली चांगली मातबर बैलं होती, चांगल्या टॉपच्या पैऱ्यात होती आणि खऱ्या अर्थानं चांगल्या लढती देत त्यांनी सेमीसाठी पात्रता मिळवलेली आहे. म्हणजे नक्कीच यामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका बिनजोड शर्यतीचा बेताज बादशाह mathur आणि त्याच्या जोडीला चिक्या होता. लॅका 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 जबरदस्त स्पीड होतो गट क्रमांक 20मध्ये. जबराट स्पीडनं त्यांनी खऱ्या अर्थानं mathur नं आणि चिक्यानं गट पास केला. म्हणजे नक्कीच त्यांचं स्पीड जे होतं ते वाखाणण्याजोगं होतं. म्हणजे नक्कीच आज mathur आणि चिक्याकडून आपण काहीतरी अपेक्षा नक्कीच ठेवू शकतो. त्यासोबतच मित्रांनो आपल्या सगळ्यांचा लाडका वेगाचा शेवट सर्जासुद्धा जबराटरित्या वजीर संगती गटपास झाला. म्हणजे हा पायरा थोडासा आपण म्हणतो धप्पा पडू शकतो, तसंच झालं. आणि वजीर आणि सर्जानं आणि गाडीवर विठ्ठल नाना होते, गाडी जबराट पळाली आणि तोंडावर निकाल घेत आपण त्याला निकालाचा बादशाह का म्हणतो, आज पुन्हा एकदा वेगाच्या शेवट सर्जानं सिद्ध केला आणि सर्जाने वजीरची गाडीसुद्धा सेमीसाठी पात्र झालेली आहे. त्यासोबत संतोष तोडकर यांचा साई आणि चिमणी आहे या पायऱ्याचा सुद्धा धप्पा पडला आणि हा पायरासुद्धा जबराट पळ दाखवत त्यांनीसुद्धा वर्चस्व राखत सेमीसाठी पात्रता मिळवली. जबरदस्त गाडीला स्पीड होतं चिमण्याची आणि साईच्या सुद्धा. म्हणजे ही सुद्धा गाडी खऱ्या अर्थानं जबरदस्तरित्या पळाली. म्हणजे अशी एक ना अनेक मातबर बैल पळाली आणि त्यासोबतच आपल्या सगळ्यांचा लाडका अक्रम hindkesari ज्याला आपण असं संबोधतो आणि बैलगाडा क्षेत्रातील ज्याला देव आपण असं म्हणतो bakasur आणि त्याच्या जोडीला होता शिरसवडीची रायफल. जबरदस्त गाडी खऱ्या अर्थानं गटाला पळाली. म्हणजे गटाला ज्या पद्धतीने पळाली त्यानुसार सेमीला आपल्याला अजून ती गाडी वरचढ पळताना दिसेल असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही आणि त्यामुळेच आपण त्या जोडीकडनं पण चांगली अपेक्षा ठेवू शकतो आणि नक्कीच ठेवूयाच ठेवूया. अजूनही बरीचशी मातबर बैलं म्हणजे अर्जुन असेल, राजा असेल, हा घरचा साज आहे, तो सुद्धा गटपास होऊन सेमीसाठी पात्रता मिळवली आहे. अशी चांगली चांगली टॉप बैलं पोचलेली आहेत आणि नौखीसुद्धा पोचले, त्यामुळे लढतीच्या सेमीच्या होणार आहे त्या त्या टॉप क्लास आणि कडकच होणार आहे. आता मजा येणार आहे सेमीच्या लढती बघायलाच. पण तुम्हाला गाडी कशी पळाली, mathur आणि चिक्याची असेल, bakasur आणि रायफलची असेल, सर्जा आणि वजीरची असेल, चिमण्याची आणि साईची असेल, अर्जुन आणि राजाची गाडी स्पेशली जबरदस्त त्याला स्पीड होतं. कशा गाड्या पळाल्या ते कमेंट मात्र नक्की करा आणि सेमीच्या लढतीसाठी तयार राहा. बघूया आज कोण मारते महाराष्ट्र केसरीचा मान सन्मान.